महायुतीच्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांना मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे आणि यातूनच भुजबळ हे आता राष्ट्रवादीला सोड चिठ्ठी देऊन कोणाबरोबर आपला नवीन राजकीय संसार सुरू करणार असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. काल एका वाहिनीला मुलाखत देताना छगन भुजबळ असं बोलले होते की जहा नहीं चैना वहा नहीं रहना आणि भुजबळ यांच्या या वक्तव्यामुळे ते आता राष्ट्रवादी या पक्षातून बाहेर पडतील असा तर्कवितर्क लावण्यात येत आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने भुजबळ प्रचंड नाराज आहेत आणि त्यांची ही नाराजी दूर करण्यात महायुतीचे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे यशस्वी होतात की खरंच छगन भुजबळ हे बाहेर पडून दुसऱ्या कोणत्या पक्षात प्रवेश करणार हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मंत्रिपद न दिल्याने भुजबळ यांनी सगळा रोष हा अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यावर काढला आहे. मी माझ्या मतदारसंघातील लोकांशी आणि माझ्या जवळच्या कार्यकर्त्यांशी या विषयावर चर्चा करून माझी पुढील भूमिका लवकरच जाहीर करेन असं देखील काल भुजबळ बोलले होते. लोकसभेच्या निवडणुकीत खासदारकी लढवण्याची भुजबळ यांची तीव्र इच्छा होती आणि ही लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मोठ्या नेत्यांनी आपल्याला सांगितलं होतं आणि आपण यावर होकार देऊन निवडणुकीची तयारी देखील सुरू केली होती. पण ऐनवेळेस शेवटच्या क्षणी ही जागा शिंदे गटाच्या उमेदवाराला देण्यात आली, त्यामुळे माझा या ठिकाणी विश्वासघात केला असं देखील काल भुजबळ बोलले होते. यानंतर भुजबळ यांनी समीर भुजबळ यांच्यासाठी राज्यसभेची तयारी देखील सुरू केली, मात्र त्या ठिकाणी देखील त्यांना डावलण्यात आलं. या दोन्ही गोष्टीमुळे भुजबळ हे तेव्हापासून महायुतीमध्ये नाराज असल्याचं पाहायला मिळालं होतं आणि आता विधानसभेत भुजबळ हे नाशिक येवला येथून निवडून आले आहेत आणि राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांमध्ये आपलं देखील नाव हे मंत्रिपदासाठी असणार अशी पक्की खात्री भुजबळ यांना होती. पण शपथविधीच्या वेळी शेवटपर्यंत भुजबळ यांचं नाव आलंच नाही आणि मग छगन भुजबळ हे कमालीचे नाराज झाले आणि यातूनच त्यांनी आक्रमक पवित्रा घेतला.
आपला सतत होणारा अपमान किंवा आपला अपमान केला जात आहे. जर मला राज्यसभेवर पाठवायचं होते तर मग मला विधानसभा का लढवायला सांगितली, असा सवाल देखील भुजबळ यांनी राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना विचारला आहे. जेव्हापासून मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणावर उपोषण सुरू केलं तेव्हापासून मनोज जरांगे आणि छगन भुजबळ हा वाद उभ्या महाराष्ट्राने पाहिला आहे आणि त्याचीच पावती महायुतीकडून भुजबळ यांना मिळाली का असा सवाल देखील या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. कारण भुजबळ आणि जरांगे या वादात मराठा समाज नाराज होणार नाही याची पुरती काळजी निवडणुकीत महायुतीकडून घेण्यात आली होती. राज्यात मराठा आरक्षण या विषयावर मोठं राजकारण तापलं होतं. सर्व पक्षाचे नेते अगदी सावध प्रतिक्रिया देत होते. मात्र भुजबळ हे अतिशय आक्रमक भूमिका दिसले. एकूणच यामुळे मराठा समाज हा भुजबळ यांच्यावर मोठ्या प्रमाणात नाराज होता. त्याचबरोबर राज्यात राष्ट्रवादीची ओळख ही मराठा नेतृत्व करणारा पक्ष अशी आहे, त्यामुळे की आपल्याला मंत्रिपदावरून दूर ठेवलं असा देखील सवाल आता भुजबळ विचारत आहेत. भुजबळ हे मूळतः ओबीसी समाजाचे नेते, ओबीसी समाजाचे नेतृत्व करत आहेत आणि मराठा आरक्षण या वादात उडी घेतल्यामुळं अजित पवार यांच्या गटाला मिळणारी मराठा मतं ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे गेल्याचं दिसलं आणि याचा सर्वात मोठा फटका अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला बसताना दिसला. जेव्हा पक्षफुटी झाली होती तेव्हा भुजबळ हे कमालीचे आक्रमक दिसत होते, कारण अजित पवार यांच्यानंतर आपणच मोठे नेते असल्याचा दावा भुजबळ करत होते. पण त्यांचं राजकीय वजन कमी करून त्याच जागेवर प्रफुल्ल पटेल यांची निवड करण्यात आली आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रफुल्ल पटेल यांचं राजकीय वजन वाढवलं गेलं. या अगोदर देखील भुजबळ हे राष्ट्रवादीमधून बाहेर पडण्याच्या चर्चा झाल्या होत्या, पण आता ही आयती संधी चालून आली आहे. मंत्रिपद न देणं, लोकसभा निवडणुकीत स्थान नाकारणं, राज्यसभेवर डावललं जाणं या अशा कारणांमुळे आता भुजबळ हे राष्ट्रवादीत राहणार नाही हे नक्की. पण मग ते जाणार कुठे? यात दोनच पर्याय समोर आहेत. एक तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत किंवा मग भाजपमध्ये. आणि याचबरोबर ठाकरे गट देखील भुजबळ यांना आपल्याकडे घेण्यात मोठ्या प्रमाणात इच्छुक आहे. पण सध्याची राजकीय परिस्थिती पाहता भुजबळ हे ठाकरे आणि शरद पवार गटात त्यांना जास्त संधी मिळणार नाही जर ते त्या ठिकाणी गेले तर, त्यामुळे ते तिकडे जाण्याची शक्यता ही कमीच आहे. आता उरतो फक्त भाजप. त्यामुळे भुजबळ हे राष्ट्रवादीमधून बाहेर पडून भाजपकडे जातील अशी शक्यता जास्त आहे. आता नेमकं ते कोणत्या पक्षात भुजबळ प्रवेश करणार हे पाहणं उत्सुकतेचं आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.